मृत्यूनंतर 24 तासांनी आत्मा त्याच्या घरी का परत येतो? मित्रांनो, गरुड पुराणात असे सांगितले आहे की जेव्हा कोणी मरतो तेव्हा त्याचा आत्मा 24 तासांनी त्याच्या घरी परत येतो. मित्रांनो, मृत्यू हे एक सत्य आहे ज्यापासून कोणीही सुटू शकत नाही आणि ते टाळता येत नाही. जेव्हा कोणी मरतो तेव्हा त्याचा आत्मा भौतिक शरीर सोडून सूक्ष्म स्वरूपात त्या ठिकाणी फिरतो जिथे त्याने त्याच्या आयुष्याचा शेवटचा काळ घालवला होता, जिथे त्याचा आत्मा त्याच्या सांसारिक आसक्तीमध्ये अडकल्यामुळे शरीर सोडून गेला होता. मित्रांनो, त्याला हे कळत नाही की त्याने भौतिक शरीर या जगातून सोडले आहे. त्याच्या प्रियजनांबद्दलच्या आसक्तीमुळे आत्मा त्रासू लागतो. त्याच्या कुटुंबातील सदस्य त्याचे मन स्वतःकडे आकर्षित करत राहतात. मित्रांनो, आत्मा पुन्हा त्याच्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो. त्याला हे कळत नाही की तो हे जग सोडून गेला आहे. हे जग सोडून जाणे त्याच्यासाठी खूप वेदनादायक आहे. मित्रांनो, मग यमदूत किंवा देवदूत त्याच्या कर्मानुसार त्याचा आत्मा घेण्यासाठी येतो. 24 तासांच्या आत आत्म्याला यमराजासमोर सादर केले जाते, जिथे चित्रगुप्त त्याच्या कर्मांचा हिशोब ठेवतो. त्याच्या कर्मांचा हिशोब दिल्यानंतर 24 तासांनंतर यमदूत आत्म्याला पुन्हा पृथ्वीवर सोडतो, जिथे त्याचे कुटुंबातील सदस्य त्याला बोलावत राहतात. आत्म्याच्या कर्मानुसार हा प्रवास खूप वेदनादायक किंवा प्रेरणादायी आहे. मित्रांनो, गरुड पुराण हे हिंदू धर्मातील 18 महापुराणांपैकी एक आहे. या पुराणात मानवी जन्म आणि मृत्यूपासून ते आत्म्यापर्यंतच्या सर्व गोष्टींबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तर आपण गरुड पुराणाचे ते माहितीपूर्ण सादरीकरण सुरू करूया की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचा आत्मा 24 तासांनी त्याच्या घरी का परत येतो. नमस्कार मित्रांनो, आमच्या vegla vishay चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, गरुड पुराणाच्या या माहितीपूर्ण सादरीकरणात हरवून जाण्यापूर्वी आम्ही तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ अर्ध्या मनाने पाहण्याची चूक करू नका, कारण ही गरुड पुराणाची एक रहस्यमय सादरीकरण आहे. हे ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्याशी संबंधित सर्व मृत्यूचे भय, लोभ, क्रोध आणि आसक्ती संपेल. मित्रांनो, गरुड पुराणात श्रीकृष्णाने सांगितले आहे की गरुड पुराणातील गोष्टी कोणत्याही व्यक्तीने अर्ध्या मनाने ऐकू नयेत, कारण अर्ध्या मनाचे ज्ञान नेहमीच विषासारखे असते. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा.
आणि हो मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहून देवाचे आभार मानले पाहिजेत. यामुळे तुमच्या आयुष्याशी संबंधित सर्व दुःखे संपतील आणि जीवन आनंदी होईल. चला मित्रांनो, चला जाणून घेऊया. मित्रांनो, गरुड पुराणात असे सांगितले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा सूक्ष्म आत्मा त्याचे भौतिक शरीर सोडल्यानंतर तो 24 तासांच्या आत त्याच्या कुटुंबात परत येतो, कारण तो सूक्ष्म आत्मा त्याच्या कुटुंबाच्या आणि सांसारिक आसक्तीमध्ये अडकलेला असतो. तो आत्मा त्याच्या कुटुंबासह 10 दिवस भटकत राहतो. मित्रांनो, जेव्हा कुटुंबातील सदस्य त्याचे अंतिम संस्कार करतात आणि त्याची तेरवी करतात तेव्हाच तो आत्मा समाधानी होतो. त्यानंतर तो हे जग सोडून आपल्या नवीन प्रवासाला निघतो. मित्रांनो, गरुड पुराण हे हिंदू धर्माचे असे एक ग्रंथ आहे जे आपल्याला जन्म आणि मृत्यूपासून ते माणसाने त्याचे वर्तमान जीवन कसे जगावे या सर्व गोष्टींबद्दल शिकवते. चला मित्रांनो, आज आपण एका कथेद्वारे जाणून घेऊया की मृत्यूच्या 24 तासांनंतर आत्मा त्याच्या घरी का परततो, त्यामागे कोणते आध्यात्मिक रहस्य लपलेले आहे. गरुड पुराण स्कंद पुराणात सांगितलेले, जे जगाचे निर्माता ब्रह्माजींनी स्वतः आशा मुनी नारदांना सांगितले होते, आज आपण तीच भावनिक कथा शिकूया. मित्रांनो, एकेकाळी ब्रह्मलोकातील श्रेष्ठीचे निर्माता ब्रह्माजी आपल्या आसनावर ध्यानात मग्न होते, तेव्हा श्री नारद नारायण नारायणाचा जप करत तिथे पोहोचले. त्यांनी आदराने नतमस्तक होऊन म्हटले, ब्रह्मदेव, श्रेष्ठीचे निर्माता, माझ्या मनात एक प्रश्न आहे जो मला खूप त्रास देत आहे. तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर द्याल का? हे प्रभू, प्रत्येक जिवंत मानवाचे जीवन आणि मृत्यू, आत्म्याची निर्मिती किंवा आत्म्याचा संपूर्ण जन्म, सर्व काही तुमच्या हातात आहे. हे प्रभू, मला जाणून घ्यायचे आहे की जेव्हा कोणी मरतो तर मग मृत्यूनंतर 24 तासांनी आत्मा आपल्या कुटुंबात का परत येतो? तो आपल्या प्रियजनांची आठवण करू लागतो का की हा निसर्गाचा काही नियम आहे? मग नारदांचे शब्द ऐकून ब्रह्मदेव हसले आणि म्हणाले, हे श्री नारद, तुमचा हा प्रश्न प्रत्येक मानवासाठी खूप महत्त्वाचा आहे जो त्याच्या जन्म, मृत्यू आणि पुनर्जन्मावर आधारित आहे. मग ब्रह्मदेव म्हणाले, हे नारद, मी तुम्हाला एक अशी कथा सांगेन जी केवळ तुमच्या प्रश्नाचे उत्तरच देणार नाही, तर प्रत्येक मानवासाठी एक इशारा आणि प्रेरणा देखील असेल जो त्याच्या मृत्यूचे सत्य समजू शकत नाही.
तुम्ही ही कथा पूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐकावी. ब्रह्मदेव म्हणाले, ही गरुड पुराणातील एक भावनिक कथा आहे. जो कोणी ही कथा अर्ध्या मनाने ऐकण्याची चूक करतो ते त्याचे अज्ञान आहे, कारण अर्ध्या मनाने ज्ञान नेहमीच विषासारखे असते. या कलियुगाच्या पूर्ण जगात जो व्यक्ती ही कथा शेवटपर्यंत पूर्ण लक्ष देऊन ऐकेल आणि ती समजून घेईल, त्याच्या जीवनातील लोभ, क्रोध, आसक्ती संपेल. हे जग फक्त भ्रमाचे जाळे आहे. या जगात जे काही घडते ते निसर्गाचे परिणाम आहे. मग नारद म्हणाले, हे प्रभू, मी ती कथा शेवटपर्यंत पूर्ण लक्ष देऊन ऐकेन आणि ती समजून घेईन. तुम्ही खात्री बाळगा आणि ती कथा सांगा. मग ब्रह्मदेवांनी ती कथा सांगितली. मग ब्रह्मदेव म्हणाले, हे नारद, प्राचीन काळी कर्मपाल नावाचा एक राजा होता. तो खूप न्यायी होता आणि तो आपल्या प्रजेप्रती जबाबदार होता. तो धर्मानुसार राज्य करत असे. तो नेहमीच पुण्यकर्मांमध्ये मग्न असायचा. पण एके दिवशी अचानक त्याचा मृत्यू झाला. राजाच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण कुटुंब आणि राज्यातील लोक दुःखात बुडाले. मित्रा, राजाच्या मृत्यूनंतर लगेचच त्याचा आत्मा नश्वर शरीर सोडून निघून जातो. मग ब्रह्मदेव म्हणाले, हे नारद, जेव्हा कोणी मरतो मग त्याचा आत्मा शरीर सोडतो, पण तो भौतिक जगाच्या बंधनातून स्वतःला मुक्त करू शकत नाही. तो भ्रम आणि सांसारिक प्रेमाच्या जगात अडकलेला राहतो. सांसारिक आसक्तीमुळे तो त्याच्या कुटुंबात आणि प्रियजनांभोवती फिरत राहतो. राजा कर्मपालच्या मृत्यूनंतर त्याचा आत्मा शरीर सोडतो, परंतु सूक्ष्म स्वरूपात तो त्याच्या कुटुंबातील सदस्यांनी त्याच्यासाठी केलेल्या घरातील प्रत्येक दृश्याकडे पाहत राहतो. आत्मा त्याच्या कुटुंबाला रडताना आणि ओरडताना पाहून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण त्यानंतर कोणीही ऐकू शकत नाही. राजाच्या आत्म्याने विचार केला की माझ्या कुटुंबाला हे का दिसत नाही? मला समजत आहे की हे जग क्षणभंगूर आहे, हे जग भ्रमाचा खेळ आहे, मला त्यातून मुक्त व्हायचे आहे. पण कुटुंबातील सदस्य राजाच्या आत्म्याला स्वतःकडे खेचत होते. मित्रांनो, तेव्हा भगवान ब्रह्मदेव म्हणाले, हे नारद, मृत्यूच्या 24 तासांनंतर आत्म्याला त्याच्या घरी परतावे लागते, कारण तो त्याच्या सांसारिक कुटुंबाच्या आसक्तीमध्ये अडकलेला राहतो. कुटुंब त्याच्या आत्म्याला खेचत राहते, ज्यामुळे मोक्ष मिळविण्यात अडथळा येतो. तो स्वतःला रोखू शकत नाही. जेव्हा मृत्यूच्या 24 तासांनंतर राजाचा आत्मा त्याच्या कुटुंबात येतो, तेव्हा तो पाहतो की त्याचे कुटुंब, त्याची पत्नी अश्रू ढाळत आहेत.
त्याची पत्नी त्याला वारंवार विचारत आहे की हे राजा, तू आम्हाला का सोडून गेलास, आमचे काय होईल? त्याचा मुलगा त्याच्या आईला म्हणतो की आई, वडील का बोलत नाहीत, ते का उठत नाहीत, वडील आपल्याला का सोडून गेले, ते कधीच परत येणार नाहीत का? हे पाहून राजाचा आत्मा खूप भावनिक होतो. तो विचार करतो की काश आपण त्याला समजावून सांगू शकलो असतो की शरीर नश्वर आहे, हे जग परिवर्तनाचा खेळ आहे, हा आत्मा अमर आहे, तो एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. मित्रांनो, मग ब्रह्माजी म्हणाले की हे नारद, हे दृश्य आत्म्यासाठी खूप वेदनादायक आहे. राजाच्या आत्म्याला वाटले, मी इतका कमकुवत होतो का की मी माझ्या कुटुंबाला या अवस्थेत सोडून गेलो? माझ्या जाण्याने हे सर्व संपेल का? जेव्हा राजाचा आत्मा मृत्यूनंतर 24 तास त्याच्या घरात प्रवेश करतो, तेव्हा तो त्याच्या घराच्या प्रत्येक ठिकाणी फिरतो, जिथे तो त्याच्या मुलांना खायला घालत असे, जिथे तो त्याच्या राज्याच्या राजवाड्यात सिंहासनावर बसून त्याच्या प्रजेचा न्याय करत असे. तो क्षण जिथे तो त्याच्या राणी आणि मुलासोबत प्रत्येक सुखदुःख घालवत असे, तो प्रत्येक गोष्ट स्वतःकडे ओढत होता. राजाचा आत्मा राणी आणि त्याच्या मुलाला त्याची उपस्थिती जाणवण्यासाठी पुन्हा पुन्हा प्रयत्न करत होता. तो राणीकडे गेला आणि हळूवारपणे म्हणाला, अरे प्रिये, मी तुझ्यासोबत आहे. तुझा हा विलाप मला कमकुवत करत आहे. मला या जगातून मुक्ती दे. पण राणीला त्याचा आवाज ऐकू आला नाही. तिने तिच्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, हे मुला, हे जग एक प्रवास आहे. प्रत्येक आत्म्याला ते सोडून पुढे जावे लागते. माझ्याशिवायही तू बलवान होऊ शकतोस. पण तिचा मुलगा त्याचा आवाज ऐकू शकला नाही. मग आत्म्याने निराशेने त्याच्या कुटुंबाकडे पाहिले आणि म्हणाला, माझी आसक्ती मला या सांसारिक इच्छेशी बांधून ठेवत आहे की त्यांचे अश्रू जे मला रडवत आहेत. नारदांना आता समजले की मृत्यूनंतर 24 तासांनी आत्मा आपल्या घरी का परत येतो. मग नारद भगवान ब्रह्माला नमस्कार करत ताबडतोब राजाच्या राजवाड्यात पोहोचले, जिथे त्यांचे मृतदेह ठेवले होते आणि जिथे त्यांचा आत्मा फिरत होता. नारद तिथे पोहोचल्यानंतर वातावरण पवित्र आणि शुद्ध झाले. त्यांनी राजाच्या आत्म्याला सूक्ष्म स्वरूपात पाहिले आणि म्हणाले, हे राजा, तुमची आसक्ती ही तुमचा सर्वात मोठा अडथळा आहे जो मोक्ष मिळविण्यात अडथळे निर्माण करू शकतो. हे राजा, हे जग कर्मांचे चक्र आहे.
तुमचे शरीर या नश्वर जगाचा भाग नाही. तुमच्या आत्म्याला ही आसक्ती सोडून पुढे जावे लागते, परंतु तुमच्या प्रियजनांची आसक्ती आणि भ्रम तुम्हाला तुमच्या कर्मांपासून रोखत आहे. मग नारदांनी राजाच्या कुटुंबाला समजावून सांगण्यासाठी त्यांची वीणा उचलली आणि गरुड पुराणातील श्लोक समजावून सांगू लागले. ते म्हणाले, हे राजा, आत्मा अमर आहे. तो मरत नाही. त्याचा अंत आहे. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याचा हा प्रवास आहे. या जगात जन्माला येणाऱ्याला एक ना एक दिवस जावेच लागते. मृत्यू हे फक्त एक नाटक आहे. मोक्ष मिळवण्याची आत्म्याची प्रक्रिया आहे. नारदांचे शब्द ऐकून राणी आणि राजाचा मुलगा शांत झाले. नारदांनी राणीला समजावून सांगितले, हे राजा, तुमचे दुःख राजाच्या आत्म्याला त्रास देत आहे. जर तुम्ही खरोखर त्याच्यावर प्रेम करत असाल तर त्याच्या मुक्तीसाठी देवाला प्रार्थना करा. तुमची ही आसक्ती आत्म्याला स्वतःकडे खेचत आहे, जिथे त्याला मोक्ष मिळविण्यात अडचणी येऊ शकतात. तिथे नारद मुनींचे शब्द ऐकून कर्मपालचा आत्मा म्हणाला, हे राजा, मला आता समजले आहे की हे जग परिवर्तनाचा खेळ आहे. मृत्यू हे फक्त एक सांसारिक नाटक आहे. माझ्या आत्म्याचा उद्देश या आसक्तीपासून मुक्त होणे आणि देवाकडे जाणे आहे, जेणेकरून मोक्ष मिळविण्यात कोणताही अडथळा येऊ नये. पण अर्शी, माझ्या प्रियजनांचे अश्रू मला मोक्ष मिळविण्यापासून रोखत आहेत. आता मी माझ्या कुटुंबाला कधी पाहू शकेन का? मग नारद मुनी हस्त म्हणाले, हे राजा, तू तुझ्या आयुष्यात मिळवलेला प्रेम आणि आदर, तो या जगात तुमच्या कुटुंबासोबत नेहमीच असेल. तुम्ही त्यांना सूक्ष्मपणे पाहू शकता, पण आता तुम्हाला तुमचा प्रवास सुरू करावा लागेल. राजाच्या आत्म्याने शेवटचे त्याचे कुटुंब पाहिले. त्याने राणी आणि मुलाच्या डोक्यावर हात ठेवण्याचा प्रयत्न केला, पण तसे झाले नाही. आत्म्याने म्हटले, हे प्रिये, तुमचे अश्रू मला थांबवत होते, पण तुमच्या मनःशांतीने मला त्यातून मुक्त केले. माझे प्रेम नेहमीच तुमच्यासोबत राहील. आता तुम्ही मला निरोप द्या. राणी रडत रडत म्हणाली, हे स्वामी, मला आता समजले आहे की हे जग फक्त एक तात्पुरता बदल आहे. हे बदलाचे चक्र आहे. मी तुला थांबवणार नाही. मी तुझ्या आत्म्याच्या शांतीसाठी देवाकडे प्रार्थना करेन. मग नारद म्हणाले, हे आत्म्या, आता तू सांसारिक आणि भौतिक आसक्ती सोडून तुझ्या मुक्तीच्या प्रवासाला सुरुवात करावी. हे शरीर जगाचा एक नश्वर भाग आहे. आता तू तुझ्या कुटुंबाशी असलेली आसक्ती सोडून दे.
आता नारदांचे शब्द ऐकून आत्म्याने म्हटले, मला तुझ्या शब्दांचे ज्ञान झाले आहे. आता मी या जगाच्या बंधनातून मुक्त होईन आणि माझ्या कर्मांचे फळ उपभोगण्यासाठी आणि मोक्ष मिळविण्यासाठी पुढे जाईन. तुम्ही मला आशीर्वाद द्या. आता नारदांनी राजाच्या कुटुंबाला समजावून सांगितले की, हे राजा, आत्म्याला मोक्ष मिळविण्यासाठी तुला त्याचे विधी करावे लागतील, तुला त्याची तेरवी करावी लागेल, जेणेकरून त्याला या जगातून मोक्ष मिळू शकेल. मग नारद म्हणाले, त्याच्या शांतीसाठी तुला गरुड पुराणाचे पठण करावे लागेल, तुला पूजा विधी करावे लागतील, पिंडदान आणि श्राद्ध आत्म्याला समाधान देईल. हे कर्म आत्म्याला मोक्ष मिळवण्याचा मार्ग बनते, जेणेकरून आत्मा भटकू नये. मित्रांनो, राजाच्या कुटुंबाने नारदांचे शब्द दृढपणे स्वीकारले आणि राजाच्या आत्म्याला मोक्ष मिळवून देण्यासाठी त्यांनी त्याचे श्राद्ध, पिंडदान आणि तेरवी केले, गरुड पुराणाचे वाचन केले, पूजा विधी आणि हवन केले. त्यानंतर आत्मा घर सोडून यमलोकाच्या प्रवासासाठी निघून गेला. त्याने आपल्या कुटुंबाला कायमचा निरोप दिला. मित्रांनो, ही कथा आपल्याला प्रेरणा देते की मृत्यू हा फक्त एका जन्माचा प्रवास आहे. आपला आत्मा अमर आहे आणि कधीही मरत नाही. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर 24 तासांनी आत्मा त्याच्या घरी परत येतो, कारण त्याचे कुटुंबीय त्याला हाक मारत राहतात. कुटुंबाचे रडणे आणि ओरडणे त्याला खूप त्रास देत राहते. त्याला हे समजणे सोपे नाही की तो या नश्वर जगाचा त्याग केला आहे. हा काळ आत्म्यासाठी खूप वेदनादायक आहे. मित्रांनो, हे जग केवळ परिवर्तनाचे चक्र आहे. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला शिकवते की हे जीवन आपल्या कर्मांचे परिणाम आहे. हा ग्रंथ आपल्याला हे समजून घेण्यास प्रेरित करतो की प्रत्येक जीवाचे जीवन नश्वर आहे. जन्माला आलेल्या मानवाला या जगातून मुक्त होऊन देवाला भेटावे लागते. मित्रांनो, गरुड पुराण हे हिंदू धर्मातील एक महान ग्रंथ आहे. ते आपल्याला आपले जीवन योग्य दिशेने नेण्याचे ज्ञान देते. ते आपल्याला शिकवते की मानवाचा जन्म आणि मृत्यू ही केवळ सांसारिक बंधनाची ओढ आहे. हा ग्रंथ केवळ जीवन आणि मृत्यूच्या रहस्यांबद्दलच सांगत नाही, तर योग्य दिशेने घेऊन मानव आपले जीवन कसे चांगले बनवू शकतो हे देखील स्पष्ट करतो. मित्रांनो, गरुड पुराण हे मानवाच्या जन्म आणि मृत्यूपासून ते वर्तमान जीवन कसे जगावे यापर्यंतच्या सर्व गोष्टींबद्दल तपशीलवार सांगतो.
मित्रांनो, जीवन ही एक दुर्मिळ संधी आहे जी आपण योग्य दिशेने घेऊ शकतो आणि आत्म्याला मोक्षाकडे नेऊ शकतो. मानवाच्या मृत्यूनंतर 24 तासांनंतर आत्मा त्याच्या कुटुंबात येतो, जेणेकरून तो काही दिवस सूक्ष्म स्वरूपात त्याच्या कुटुंबासोबत राहू शकेल. जेव्हा आत्म्याचा 13वा विधी केला जातो तेव्हा तो या जगातून मुक्त होतो आणि त्याच्या अंतिम प्रवासाला निघून जातो. धन्यवाद मित्रांनो, गरुड पुराणात सांगितलेल्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि सत्याच्या मार्गावर चालत राहा. हे जग भ्रम आणि प्रेमाचे जाळे आहे. ते जीवनात मुक्ती मिळविण्यात अडथळे निर्माण करते. तुम्ही तुमचे जीवन ख्या धर्माकडे नेले पाहिजे, जेणेकरून तुमचे भावी जीवन खूप आनंदी आणि प्रेरणादायी होईल. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा आणि आमच्या vegla vishay चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचेल. धन्यवाद. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. राधे राधे.